आपला इथला नाव, पत्ता सांगा.
शेख तारीख शेख रफिक, राहणार झाडा, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.
बरं.
मोबाईल नंबर पण सांगून द्या.
मोबाईल नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर शहाऐंशी सतरा पंच्याहत्तर.
बरं. आता आपण मिल्क चार्जरचा वापर सुरू केलेला आहे.
जी हां.
बरं. तर मिल्क चार्जर वापरल्यामुळे तुम्हाला काय काय रिझल्ट भेटले तो तुम्हाला?
समजा हे जे गाय आपण घेतली आहे, इथून एक महिन्याच्या अगोदर हे गाय घेतली होती, म्हणजे हिची कंडिशन अशी होती की हे समजा ढकलली तर पडून जाय.
हां. अच्छा.
आणि हिच्यात तीन लिटर दूध होतं.
हं, हं, हं.
तीन लिटर दूध होतं, तर कंटिन्यू आपण तिला समजा जे आपलं माप आहे त्या मापानं दोन्ही टाईम एक एक माप दिलं, दोन किलो ढेप चालू आहे तिला, तर ते आठ लिटर दूध देऊन राहिले.
हां. अच्छा, अगोदर किती होतं दूध? तीन लिटर.
तीन लिटर.
म्हणजे ते सुरू केल्यानंतर पाच लिटर दूध वाढलं.
हो, पाच लिटर दूध वाढलं. आठ लिटर हल्ली आहे तिच्यात.
बरं, अजून काय फरक पडला?
अजून तिच्यावर पूर्ण चमक आली,
हं.
चमक आली.
चमक आली, सबन आला, शेण बरोबर आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. तिचा चारा पाणी वगैरे सब.
अच्छा. हां, खाण्यापिण्यात फरक पडला असेल?
हो हो खाते ना ते, भरपूर खाते. एका पहिले कूस नाही दिसे तिची.
अच्छा.
अच्छा.
अच्छा. आणि अं, काही याला काही प्रॉब्लेम वगैरे होते का? काही आजार वगैरे काही होता का?
नाही, आजार काहीच नव्हता तिला.
काहीच नव्हता ना?
फक्त हा आजार होता तिचे जे इकडले थान आहे, तिच्या दोन थानात दूध कमी होतं, तर ते आता कंटिन्यू सारखीच आले आहे,
बरं. अच्छा.
हं.
म्हणजे सगळे थाना आता व्यवस्थित,
सारखी व्यवस्थित दूध येते. ह्या दोन थानात दूध कमी होतं, म्हणजे तिकून दोन लिटर निघे तर इकून एकच लिटर निघे.
म्हणजे काही मस्टायटिसचा वगैरे प्रॉब्लेम आहे?
ते आता त्यांच्या घरी झाला असेल, आपण आता घे विकत घेतली होती ते.
अच्छा. अच्छा, आता विकत घेतली आहे.
हां,
बरं.
हं, हं.
समजा एक महिना झाला तिला, आजची बारा तारीख आहे ना आज.
हां, हां.
ही गाय म्हणजे समजा आपण मिल्क चार्जर समजा आपण समजा दोन महिन्यापासून कंटिन्यू चालू आहे हिला.
हां.
जे समजा सा आठ महिन्याची प्रेग्नेंट होती ते, त्याच्यानंतर तिला दूध होतं सहा सहा पाच सहा लिटर.
अच्छा. अच्छा.
मिल्क चार्जर दिल्यावर तिनं सात साडेसात लिटर दूध केलं कंटिन्यू.
अच्छा.
आठ म म्हणजे साडेआठ महिन्यापर्यंत दूध दिलं आहे तिनं.
अच्छा.
हं, हं, हं.
आणि त्याच्यानंतर आम्ही फक्त तिला आठ महिने वीस दिवस दूध दिलं, दहाच दिवस सोडलं.
हं, हं.
अच्छा.
मग दहा दिवस सोडलं, ते जनली दहा दिवसाच्या नंतर.
बरोबर.
तर तिनं समजा मागच्या वर्षी चौदा लिटर होतं, यंदा एकोणीस ते वीस लिटर दूध आहे तिचं.
बापरे! म्हणजे
म्हणजे तिनं काहीच कमी नाही केलं, कॅल्शियम डाऊन नाही झालं तिचं, काहीच डाऊन नाही झालं.
सोडायच्या वेळेस तिला मिल्क चार्जर बंद करावं लागलं.
हो,
बाप!
म्हणजे तुम्हाला मिल्क चार्जर बंद करावं लागलं.
म्हणजे समजा एक हप्ता.
कारण ते दूध देत होती.
हम्म.
हो, दूधच देत होती ते.
त्याला मी सा- मी मी सांगितलं.
आणि जवळपास सहा लिटर वाढलं.
सहा लिटर वाढ.
जेव्हापासून मिल्क चार्जर चालू केलं तेव्हापासून कंटिन्यू रिझल्ट भेटत आहे.
कंटिन्यू. हो.
दूध पण तेरा लिटरनं वाढलं आणि तब्येती पण सुधारल्या आणि खाण्यापिण्याचं प्रमाण पण वाढलं आहे की नाही?
हो. नाही, चमक बिलकुल आली आहे ना त्यांच्या. वाढलं. हो.
तेरा लिटर म्हणजे जवळपास तुमचं पाचशे रुपयानं उत्पन्न रोजचं वाढलेलं आहे.
हो. हो.
म्हणजे तीन गाईमागं तुमचं पाचशे रुपयाचं उत्पन्न एक्स्ट्रा, म्हणजे पंधरा हजार रुपये तुम्हाला एक्स्ट्रा भेटत आहे.
हो. हो. हो.
आणि तुमचा खर्च किती आहे मिल्क चार्जरवरचा?
मिल्क चार्जरवर तर समजा एक महिना बकेट चालते ते समजा आपल्याला.
म्हणजे एक पाच किलोची बकेट तुम्हाला एक महिना चालते तिन्ही गाईला,
हो, म्हणजे नाही समजा आता माहीत पण आता किती दिवस झाले आपण बकेट बोलवली?
आठ दिवस
आठ दिवस झाले.
आठ दिवस.
आता सम कमीच झाले समजा पंधरा दिवस चाला, दोन तीन हजार
नाही, आठ दिवस कमी.
म्हणजे जवळपास समजा तुम्हाला दोन बकेट लागत असेल तर तुम्ही बत्तीसशे रुपये खर्च करता आणि बारा तेरा हजार रुपये एक्स्ट्रा तुम्ही उत्पन्न घेत आहे.
रुपये खर्च. हो, तीन हजार रुपये खर्च आहे. हो. हो.
म्हणजे जे तुमचं अगोदर चालू होतं ते तर चालूच आहे, पण बारा तेरा हजार रुपये उत्पन्न तुम्ही एक्स्ट्रा काढत आहे.
हो. हो.
म्हणजे हे काही
आणि खर्च कमी झाला.
या या गाईला म्हणजे हे पूर्ण चटके पडले होते.
तुम्ही या गाईलाही वापरला, झूम करून दाखवा.
तिथे घाव होता कुठं मोठा,
हो, ह्या इथं इथं
तिथं लाईट
ते खूप मोठे घाव होते ते.
हो, आणि या पोटांना
हम्म.
लाईट नाही.
हे पूर्ण मिटले तिचे, हे पूर्ण मिटले.
हम्म. तर याला मिल्क चार्जर दिल्यानंतर काय फरक पडला तुमचा?
हे पूर्ण समजा आपण मिल्क चार्जर दहीपासून देऊन राहिलो तरीपासून हे पूर्ण खट्टे मिटत आले आहे तिचे.
हा, अच्छा, मिटून राहिलेलं आहे.
हो.
म्हणजे हे अं, रोगावर पण अं, तुम्हाला चांगले रिझल्ट भेटलेले आहे.
हो. हो, रिझल्ट भेटले आहे.
पहिले जो डेअरीवर रेट लागायचा म्हणजे एस एन एफ कमी यायचा, फॅट कमी लागायचा, आणि आता त्याच्यामध्ये मग पहिले किती लागायचं आणि आता किती लागतं?
हो. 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 समजा पहिले तीन नऊची फॅट लागे, चार पर्यंत जाय, आणि एस एन एफ आठ चार पर्यंत, आठ पाच पर्यंत होता.
बरं.
आता समजा दहाचा दहा दोनचा एस एन एफ आहे आपले.
तर भावामध्ये काय फरक पडला?
आता भावा म्हणजे धरून घ्या पहिले तीस रुपये बत्तीस रुपये भाव पडे, आता समजून घ्या पस्तीस चौतीस, म्हणजे कसं आहे आता ते रेट कमी जास्त होत राहते,
हम्म. हम्म.
हा, हा. पण पहिलेपेक्षा तुम्हाला जास्तच भाव भेटत आहे,
असं आहे चालू. हा जास्त, हा जास्त भाव, जास्त भाव भेटून राहिला, रिझल्ट भरपूर आहे त्याचे.
जास्त भाव मिळतो.
रिझल्ट भरपूर आहे.
हो.
म्हणजे जवळपास यांचं जर विचार केला, कुटुंबाचं नियोजन विचार केलं, पंधरा हजार रुपये उत्पन्न वाढलं.
हो.
त्या दोन चार हजार रुपये जो आपण याच्यावर खर्च करत होता कॅल्शियम वगैरे तोही कमी झाला, म्हणजे जवळपास वीस हजारावर उत्पन्न गेलं, बरोबर की नाही?
हो. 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 हो.
पण सगळ्यात महत्वाचं आहे गाईचं आरोग्य चांगलं,
आरोग्य चांगलंच आहे.
जे ज्यांना प्रॉब्लेम होते ते दूर होऊन राहिले.
हो.
तुम्ही आनंदी आहात.
हो, आनंदी आहोत ना आपण.
बघ
आणि एक गोष्ट आपण अजून ऑब्झर्व केली असेल, आपण इतक्या वेळच्या गोठ्यात उभे आहे,
काय पाहिजे.
हा.
गोठ्यात म्हणजे एकही माशा माशा वगैरे काही असं दिसत नाही आहे.
नाही तेवढं प्रमाण.
म्हणजे जे शेण निघत आहे ते पूर्ण म्हणजे पसलेलं बाहेर निघत आहे, त्याच्यामुळे जे माशाचं प्रमाण आहे ते म्हणजे एकदम बिलकुल नाहीच आहे इथे, आहे की नाही?
हो हो. हो. हो, माशा नाही, चिलट नाही, काही असं
हे तुम्ही ऑब्झर्व केलं आहे की नाही? आणि असं घाण वास पण येत नाही.
नाही, वास नाही येत. म्हणजे समजा त्याच्यापासून अजून एक आहे जे आपण मक्का चुनी चारतो यांना, ते
हा
हम्म हम्म हम्म.
एकदम खराब वास येते त्याचा शेणाचा, आता तो येत नाही.
हा, म्हणजे ते चांगल्या प्रकारे पचून राहिलेलं आहे ना, त्याच्यामुळे वास येत नाही आता.
हो हो. आणि पुन्हा एवढा थंडी असूनही तीन टाइम जनावर म्हणजे सात वाजता पाणी पिते, तीस लिटर.
थंडीत पण
थंडीत पण
हो, तीस लिटर, तीस ते वीस पासून तीस लिटर पर्यंत.
बाप, त्यांचं खाणं पिणं सब.
सगळं सगळं सुधारलं आहे, आरोग्यही सुधारलेलं आहे.
वाढलं. हा. तिची स्किन बघा ना किती चमकून राहिली. पहिले चमकायची का अशी?
हो, नाही नाही नाही, ते तर लात मारी तर पडे लोक.
म्हणजे दुग्ध व्यवसाय म्हणजे असं सुरळीत झालेला आहे.
<laughs>
जे आता तुमच्या आजूबाजूचे जे दुग्ध व्यवसाय करणारे जे शेतकरी किंवा जे काही तुमचे मित्रमंडळी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
हा जी. आता आम्ही तर म्हणतो बा हे बाकीचे जे आहे समजा आपण दवाखान्याचे कॅल्शियम वगैरे यांना समजा मिनरल मिक्सचर हे सगळं ब- बकवास आहे.
हम्म.
म्हणजे त्यांचा रिझल्ट असा आहे, आपण चालू आहे तेवढा पुरता रिझल्ट आहे.
हम्म.
यांना बोलायला द्या पंधरा दिवस वीस दिवस दूध देते, मग त्याच्यानंतर अजून साडेसातशे आठशे रुपये खर्च करा एका गाईले.
हम्म. हम्म.
समजा कोणती गाय खाते नाही खाते पूर्ण टोटल खाऊन घेते, त्याचं काहीच टेन्शन नाही.
काहीच ठेवत नाही.
हम्म.
बाकी बस याच्या मागच लागा. मी तर ज्याला त्याला म्हणलं आहे मिल्क चार्जरचं, म्हणजे समजा कुठेही गेलो तर आता गिऱ्हाईक येते त्यांनाही सांगतो का मिल्क चार्जर वापरा.
बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म.
ते बकेट आहे, इथं व्हिडिओ काढा, फोटो काढा, फोन नंबर घ्या, ऑनलाईन करा. मागं समजा इथून पुलगावातून केलं होतं तुम्हाला, ते पिंपळखुट्याची ब जे ब- नेली आहे पंचवीस किलोची बॅग
हम्म, हम्म.
हा, बेदुरकर बेदुरकर साहेब आहेत.
भेदुरकर, बस त्यांनाही हेच सांगितलं.
हा हा हा, त्यांनी पंचवीस किलोची नेली आहे.
हो
दूध काही घरगुती जाते का कोणाला?
हो, चंद्या आहे ना आपल्या,
बरोबर. त्याच्या अगोदर त्या लोकांचा काय रिप्लाय होते, आता काय? कारण की ह्या दुधामध्ये याची जी टेस्ट आहे,
टेस्ट वेगळी आहे. म्हणजे समजा आपण घरी, आम्ही घरी खातो आणि तेच दूध वापरतो ना आम्ही गायचं.
काय वाटतं तुम्हाला? हो.
समजा साई भरपूर येते, म्हशीच्या दुधासारखं जाड दूध आहे आणि शेणाची क्वालिटी जबरदस्त आहे. म्हणजे त्याच्यात जो घाण वास आहे तो
हम्म, हम्म.
हम्म, हम्म.
अजिबात येत नाही.
आणि ह्या अजून एक महत्वाचं, हे शेण जर तुम्ही शेतात तुम्ही वापरलं, दोन महिन्यात हे शेण कुजून जाते.
हा हो
हे शेण जर तुम्ही शेतात वापरलं तुमच्या, तर तुमच्या उत्पन्नात पण फरक पडेल.
हा हो,
हा, तुम्हाला म्हणजे पीक पाणी पण चांगलं होईल.
हो,
आता ट्राय करून पाहू आता.
बिलकुल ट्राय करा.
बिलकुल करून पहा.
हे शेण तुम्ही वेगळंच ठेवा,
हो
हो,
ते शेण दोन महिन्यात कुजून जाते आणि ते शेण तुम्ही शेतात वापरा दोन महिन्यात, ते तुम्हाला ते उत्पन्नात पण फरक पडेल, शेतीत पण फरक पडेल.
हो का, हो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही.
ठीक आहे, चला धन्यवाद सर, तुम्ही खूप छान माहिती दिली.
आपण हो.
धन्यवाद, नमस्कार.
हो.